क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माणगंगा प्रवाहित झाल्याने शेतकरी आनंदला. आगामी निवडणुकीमध्ये आमदार जयकुमार गोरे यांनाच परत आमदार करण्याचा लोकांमधून निर्धार. नीर धरणातून जिहे कटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात आल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरण पूर्ण भरल्यानंतर शुक्रवारी आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते आंधळी धरणावर पाणी पूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांनी नदीकाठच्या गावांमध्ये पाणी पूजन करण्याचे आवाहन उपस्थित संबंधित गावच्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना केले होते. त्यानुसार बिदाल तालुका माण येथे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात माता भगिनींनी पूजन केले. यावेळी आमदार जयकुमार गोरे, संजय गांधी, दादासाहेब काळे, अर्जुन काळे, सोमनाथ भोसले, बिदालचे सरपंच पैलवान प्रमोद जगदाळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माणगंगा बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा प्रवाहित झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण आहे. दुष्काळी भागात पाणी आल्याने सर्वसामान्य शेतकरी आता बागायतदार शेतकरी होणार आहे. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करणाऱ्या लोकांना आमदार गोरे यांच्यामुळेच पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी उपलब्ध झाले आहे. त्यामुळे डाळिंब, द्राक्ष, ऊस, आले यांसारखी पिके या भागात देखील शेतकरी पिकवून आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. अशा प्रकारची सकारात्मक भावना उपस्थितांमधून व्यक्त होत होती. आमदार जयकुमार गोरे यांच्या अथक प्रयत्नांमुळेच माणगंगा नदी प्रवाहित झाल्याने सुखाचे दिवस येणार असल्याच्या प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून उमटत आहेत. तसेच दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न आमदार जयकुमार गोरे यांच्यामुळेच मार्गी लागला असल्याने तेच परत एकदा आमदार होतील. आम्ही आणि मान खटावची जनता जयकुमार गोरे यांनाच परत एकदा विधानसभेत पाठवणार. आम्ही आणि मान खटावची जनता जयकुमार गोरे यांनाच परत एकदा विधानसभेत पाठवणार असे म्हणून आम्ही त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहणार असल्याचं मत शेतकऱ्यांनी आणि उपस्थित नागरिकांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.